नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बाहीचं कटिंग बघूया. चौतीस साईजचा blouse आहे आणि सात इंचाच्या बाहीचं कटिंग आहे. तर चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी सात इंचाच्या बाहीचं कसं कटिंग करायचं म्हणजे तुमची बाही कमीही पडणार नाही आणि तुमचे बाहीचे जे आकार आहे ते परफेक्ट येतील, म्हणजे जास्त घोळ पडणार नाहीत आणि ओढणारही नाही. काखेमध्ये हात दंड हात वरती केल्यानंतर दंडामध्ये बाही खेचते, ते जे काही प्रॉब्लेम आहे ते होणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण सहज आणि सोप्या पद्धतीने बाहीची कटिंग कशी करतो ते. तर बघा, इथं आपण सुरुवातीला आपला blouse कुठला आहे ते ठरवायचं आहे, म्हणजे त्याप्रमाणे बाहीचं कटिंग करायचं. अस्तरचा blouse आहे की बिगर अस्तरचा, तर अस्तरचा blouse असेल तर आपण मार्जिन घेतो अर्धा इंच आणि बिगर अस्तरचा असेल तर मार्जिन आपण दीड इंच घेत असतो. तर आपला हा जो blouse आहे तो बिगर अस्तरचा आहे, त्यामुळं आपण इथं शिलाई मार्जिन जे आहे ते अर्धा इंच घेणार आहोत. अर्धा इंच हे आपण मार्जिन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर बाहीची तयार उंची किती आहे आपली सात इंच, तर सात इंचाला एक मार्किंग करायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण कुठल्याही साईजचा blouse असू द्या, अगोदर आपण शिलाई मार्जिन घ्यायचं. तर इथं बिगर अस्तरचा blouse असता तर आपण दीड इंच घेतलं असतं आणि मग आपण तयार बाहीची उंची घेतली असती. तर आता आपलं हे उंची आणि मार्जिन झालेलं आहे. तर आता आपली बाहीची रुंदी किती घ्यायची, तर छातीचा चौथा भाग नेहमी बाहीची रुंदी घ्यायचा असतो. कुठल्याही साईजचा blouse असू द्या, अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस छातीचा चौथा भाग आपण बाही रुंदीसाठी घेत असतो, म्हणजे साडेआठ इंच. तर साडेआठ इंचाला आपण एक मार्किंग केलेलं आहे आणि इकडच्या साईडला साडेआठ इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला साडेआठ इंचाचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे उंचीचा आपल्याला बाहीच्या रुंदीचा उंची आणि रुंदीचा चौकोन तयार झालेला आहे. तर आता आपला ही बाही जी आहे ती सात इंचाची आहे. तर कॅप हाईट आपण इथं तीन इंच घेणार आहोत. खुल्या भागाकडून जे अंतर आपण घेतो ते तीन इंच घ्यायचं आहे. तर प्रत्येक बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट जी आहे ती घ्यायची असते. तर बघा, इथं आपण ज्या ठिकाणी आपण तीन इंच घेतलेलं आहे त्या ठिकाणी खाली दोन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण प्रत्येक ब्लाऊजला कॅप हाईट घ्यायची आणि खाली जे अंतर घेणार आहोत ते दोनच इंच घ्यायचं आहे प्रत्येक साईजला. ते झालं कॅप हाईटच्या साईजचं. तर आता आपण खालच्या बाजूला बघूयात. इथं मी कॅप हाईट आणि मार्जिन जे घेतलेलं आहे ते आपण लिहिलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे ते लिहिलेलं आहे. तर आता इकडच्या बाजूला आपण एक मार्किंग एक इंचावरती, एक मार्किंग दोन इंचावरती, अशा दोन मार्किंग करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आता ह्या दोन इंचापासून वरती दोन इंचाला अगोदर आपण आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तो पाठीमागच्या बाजूचा आकार आहे बाहीचा.
आणि खालचा जो आकार देतो तो आपण समोरच्या भागाला देत असतो. तर आता काय करायचं आहे, सहज आपण खाली एक इंचापासून थोडासा गोल आकार घेत दोन इंचापर्यंत यायचा आणि आपण जो दोन इंचाचं खाली मार्किंग केलेलं आहे कॅप हाईटच्या तिथं आपल्याला सहज आकार द्यायचा आहे. बघू शकता मी हा हात कसं वळवत आहे आणि आकार कसा दिलेला आहे, याच पद्धतीनं तुम्ही द्या. आता आपल्याला खालचा आकार देण्यासाठी काय काय कुठले पॉईंट घ्यायचे आणि कसं मार्किंग करायचं ते बघूयात. आता आपण हे दोन इंच जिथून घेतलेलं आहे तिथंच खाली आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्या रेषेवरती आकार दिलेला अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता बघ, अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथं खाली आपल्याला पाऊण इंच घ्यायचं आहे. म्हणजे कुठल्याही ब्लाऊजला असाच आकार द्या, म्हणजे तुमचा आकार आहे तो चुकणार नाही बाहीचा, बिगर टेन्शन घेता तुम्हाला तो आकार घेता येईल. कुठून द्यायचा आहे ते एक इंचाच्या पॉईंटपासून आपण दोन मार्किंग केले ना, एक इंच आणि दोन इंच, दोन इंचाला आपण दोन इंचापर्यंत आकार दिला. आता जो एक इंचाचा पॉईंट राहिला आहे तिथं आपण अंतर घ्यायचं आहे. आता मध्ये काढायचा आहे, जिथं आपण अडीच इंच अंतर घेतलेलं आहे तिथं खाली पाऊण इंच अंतर घ्यायचं आहे. म्हणजे कुठं आपण वरती दोन इंचापासून खाली अडीच इंच जे अंतर घेतलेलं आहे त्या खाली तिथं पाऊण इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. परत एक इंचापासून या पाऊण इंच आणि ते दोन इंचाचा असं मार्किंग असा सहज आकार दिलेला आहे. बघू शकता हा आकार कसा एकदम परफेक्ट आलेला आहे. काही केलेलं नाही आपण, फक्त पॉईंट जोडले, पॉईंट जोडले तरच आपले आकार एकदम व्यवस्थित आलेले आहेत. आपल्याला काय होतं, आकारच देता येत नाही, आकार चुकतो मग बाही चुकते. तर अशा पद्धतीनं तुम्ही आकार द्या एकदा, म्हणजे तुमची बाही आकारही चुकणार नाहीत, बाही चुकणार नाही. बाहीमध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम एकदम व्यवस्थित असे सॉल्व्ह होतील. आता आपल्याला इकडच्या साईडला दंडघेर घ्यायचा आहे. जितका तुमच्या ब्लाऊजचा दंडघेर असेल तितका दंडघेर घ्या आणि वर दीड इंच मार्जिन घ्या आणि ते क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्या. आणि आता आपण इथं दीड इंचाचं जे मार्किंग आहे त्याचं पण मार्किंग करायचं आहे आणि अर्धा इंच हे शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने हे आपलं पूर्ण ब्लाऊजचं मार्किंग झालेलं आहे. तर बघा आकार बघू शकता, बाहीचे आकार कसे एकदम परफेक्ट आलेले आहेत. तर सुरुवातीला आपण काय केलेलं आहे, मार्जिन घेतला अर्धा इंच, पूर्ण बाहीची उंची टाकली, त्याच्यानंतर कॅप हाईट घेतलेला आहे तीन इंच, तीन इंचापासून खाली दोन इंच घेतलं, परत खालीही एक इंचाला दोन इंचाला मार्किंग केलेलं आहे आणि त्याच्यानंतर पहिला आकार दिला बाहेरचा जो आहे तो आकार दिला आपण दोन इंचापर्यंत. त्याच्यानंतर दुसरा आकार देण्यासाठी एक इंचापासून आपण सुरुवात करणार आहोत. तर दुसरा आकार द्यायला आपण कुठे मार्किंग कसं केलेलं आहे, तर सरळ रेषेवरती अडीच इंचाला एक पॉईंट, त्या दोन इंचापासून अडीच इंचापर्यंत एक मार्किंग केलेलं आहे. अडीच इंचाला मार्किंग केलं, तिथं खाली आपण पाऊण इंच घेतलेलं आहे. पाऊण इंच घेतल्याच्या नंतर आपण काय केलेलं आहे, तिन्ही पॉईंट आपण जॉईंट करून घेतलेले आहेत. ते मधलं जे अंतर आहे ते आपलं बरोबर पाऊण इंच आलं पाहिजे, म्हणजे एक इंच ते पाऊण इंच आणि हे कॅपाईटच्या खाली दोन इंच घेतलेलं, तिन्ही पॉईंट जॉईंट केले. त्यामुळं आपलं बाहीचं मार्किंग परफेक्ट झालेलं आहे. आता कटिंग करायचं आहे. त्याच्यानंतर दंडघेर घेतला, मार्जिन घेऊन क्रॉसमध्ये हे मार्किंग केलेलं आहे. तर आता हे आपलं परफेक्ट असं मार्किंग झालेलं आहे. आपण हे जे आहे ते आता कट करून घेऊयात. तर सहज आपण जसं आपलं मार्किंग आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. आणि बाही उकलून घ्यायची आहे. बाही उकलून घेतल्याच्या नंतर आतला जो आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगोदर एक आकार कट करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरा आकार कट करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही आपली परफेक्ट चौतीस साईजसाठी सात इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या, म्हणजे नवनवीन असेच व्हिडिओ बघू शकताल, तेही घर बसल्या एकदम फ्रीमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.